जागा वाटप, नाराजीनाट्य या सगळ्या गोंधळात महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकीचा पहिला टप्पा पार पडला आहे. पहिल्या टप्प्यात पूर्व विदर्भातील 5 लोकसभेत मतदान झाल्यावर आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे ते दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्याकडे. महाराष्ट्रात एकीकडे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी थेट लढत होत असताना काही मतदारसंघ असे आहेत जिथे या दोन्ही युत्या आणि आघाड्यांच्या पलीकडचे उमेदवार सध्या चर्चेत आहे. या उमेदवारांनी सध्या मविआ आणि महायुती या दोन्हीकडच्या नेत्यांना घाम फोडला आहे. हे उमेदवार नक्की कोण आहेत, त्यांची उमेदवारी जिंकण्यासाठी आहे की कोणाला अडचणीत आणण्यासाठी, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि आपण पाहताय DC Marathi. या आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सुरुवात करूया vishal patil यांच्यापासून. सांगली लोकसभेचा उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख होती 22 एप्रिल. तोपर्यंत काँग्रेसच्या नेत्यांनी vishal patil यांची बंडखोरी थोपवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र त्यात त्यांना यश आलेलं नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने येथून चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे, पण भाजपकडून येथे संजय काका पाटील हे हॅट्रिक करायला उतरलेले आहेत. गेल्या वेळी देखील जागा वाटपाच्या गोळात सांगलीची जागा ही स्वाभिमानीला गेली आणि vishal patil हे स्वाभिमानीकडून लढले. वंचितकडून इथे मैदानात असणाऱ्या गोपीचंद पडळकर यांनी काँग्रेसची मतांमध्ये फूट पाडली आणि यामध्ये भाजपचे संजय काका निवडून आले. यंदा मात्र ही जागा काँग्रेसलाच राहील असं सांगितलं जात होतं, पण पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापूरच्या बदल्यात सांगली आपल्याकडे घेतली आणि विशाल पाटलांनी बंडखोरी केली. सध्या ठाकरेंकडे सांगलीत एकही आमदार नाहीये, मात्र दुसरीकडे काँग्रेसचे बंडखोर vishal patil यांच्या मागे आमदार पदाधिकाऱ्यांची एक गट्टा साथ असल्याचं दिसत आहे. आमदार विश्वजित कदम यांनी या सगळ्या घडामोडींमध्ये महत्वाची भूमिका बजावली. तसेच पृथ्वीराज पाटील, जयश्री पाटील, आमदार विक्रम हे सगळे vishal patil यांच्यासोबत आहेत. संजय राऊत यांनी काही माजी आमदारांना जोडण्याचा प्रयत्न केला, ते देखील सेनेच्या मागे उभे राहणार नाहीत अशी स्थिती आहे. तसेच तासगावच्या राष्ट्रवादीचे आमदार सुमन पाटील यांचा देखील vishal patil यांनाच पाठिंबा आहे असं स्थानिक पत्रकार सांगतात. थोडक्यात आमदार पदाधिकाऱ्यांच्या जोरावर vishal patil यांनी जोरदार टक्कर द्यायला सुरुवात केली. ठाकरेंच्या हट्टापायी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी आपल्यावर अन्याय केल्याचं vishal patil लोकांपर्यंत पोहोचवत आहे. सांगलीची खरी लढत ही vishal patil विरुद्ध संजय काका अशीच होईल असं स्पष्ट झालं आहे. दुसरीकडे जालना लोकसभा मतदारसंघातील Mangesh sabale यांनी सुद्धा अपक्ष फॉर्म भरून महायुतीचे रावसाहेब दानवे व महाविकास आघाडीचे कल्याण काळे यांची धाकधूक वाढवली आहे. Mangesh sabale हे गेवराई पायगा या गावचे सरपंच आहेत, पण त्यांची तरुणांमध्ये असलेली लोकप्रियता आणि त्यांनी केलेले वेगवेगळे आंदोलन त्यामुळे ते मतदारसंघांमध्ये खूप परिचित आहे. ते सरपंच जरी असले तरी सुद्धा एका आमदारासारखा प्रतिसाद त्यांना मतदारसंघामध्ये मिळत आहे. विशेष म्हणजे मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये ते सक्रिय होते, त्यामुळे सुद्धा त्यांना मराठा समाजाकडून मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळत आहे. त्यांनी केलेलं फुलंब्री येथील पैशाचं आंदोलन असेल किंवा मराठा आरक्षणासाठी आपली नवी कोरी कार पेट्रोल टाकून पेटून दिलेली असेल, असे वेगवेगळे आंदोलन केल्याने त्यांना मराठा आरक्षण आणि त्यांनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनावेळी मुंबईत जाऊन गुणरत्न सदावर्ते यांच्या गाड्या फोडल्या होत्या, त्यामुळे ते महाराष्ट्रभर चर्चेत आले होते. त्यांना मतदारसंघात मिळत असलेला पाठिंबा बघता जालन्यामध्ये मुख्य लढत ही रावसाहेब दानवे विरुद्ध Mangesh sabale अशीच होईल असं तरी सध्या दिसत आहे.
पुढचे आहे रविकांत तुपकर. बुलढाण्यात यंदा धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशी लढत असताना रविकांत तुपकर हा फॅक्टर इथे महत्वाचा ठरताना दिसत आहे. रविकांत तुपकर शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी केलेल्या आंदोलनातून वर आलेले आहेत. त्यांची सुरुवातच मुळात शेतकरी चळवळीतून झालेली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या आंदोलनामुळे त्यांना शेतकरी वर्गाचा मोठा पाठिंबा मिळत आहे. अशातच 2021 साली त्यांनी सोयाबीन कापूस दरवाढीसाठी त्यांचं अन्नत्याग आंदोलन राज्यभर गाजलं होतं. आंदोलनामुळे शेतकऱ्यांना दरवाढ मिळाल्याने त्यांच्याकडे महाराष्ट्र सोयाबीन कापूस उत्पादकांचा नेता म्हणून पाहिलं जातं. या व्यतिरिक्त तुपकर यांनी स्वतःला जमिनीत गाडून घेत केलेलं आंदोलन, आत्मक्लेश आंदोलन, ऊस व दूध दरवाढीसाठी केलेलं आंदोलन, बुलढाणा जिल्हा बँक आंदोलन या आंदोलनाच्या माध्यमातून देखील त्यांना चांगली प्रसिद्धी मिळाली होती. पण तुपकर खासदार होतील का? तरी ते शिवसेना शिंदे गटाचे प्रतापराव जाधव, ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर हे देखील मैदानात आहे. रविकांत तुपकर यांचा सध्याचा रोष हा पूर्णपणे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांच्यावरच आहे. उद्धव ठाकरे गटाचा रोष देखील विद्यमान खासदार यांच्यावरच आहे. अशा वेळी प्रतापराव जाधव यांच्या विरोधातील मतं रविकांत तुपकर आणि खेडेकर यांच्या विभागली जातील. त्यामुळे दोन शिवसैनिकांच्या लढाईत अपक्ष जिंकतात की कोणती एक शिवसेना बुलढाणा आपल्या ताब्यात घेणार हे पाहणं महत्वाचं ठरणार. त्यानंतर Prakash Ambedkar यांनी देखील युती आणि आघाडीला जेरीस आणले. मवियासोबत लोकसभा निवडणूक एकत्र लढवण्यासाठी Prakash Ambedkar आणि मविआच्या नेत्यांच्या 6 महिने बोलणं सुरू होतं. मात्र शेवटपर्यंत ही युती काही झाली नाही. शेवटी मात्र Prakash Ambedkar यांनी वेगळं लढण्याचा आपला निर्णय जाहीर केला आणि वंचितचा फटका मविआला बसणार अशा चर्चा सुरू झाल्या. पण हे करत असताना Prakash Ambedkar यांनी नागपूर, कोल्हापूर अशा काही जागांवर काँग्रेसला पाठिंबा दिलाय. त्यामुळे अकोल्यातून Prakash आंबेडकरांना काँग्रेस पाठिंबा देईल असं चर्चा झाल्या होत्या. पण शेवटी काँग्रेसने अभय पाटील यांना उमेदवारी देऊन ही लढत तिरंगी केली. 98-99च्या लोकसभेत आंबेडकरांनी विजय मिळवला होता. नंतरच्या 20 वर्षाच्या काळात वंचित, भाजप आणि काँग्रेस अशी तिरंगी लढत झाली की त्याचा फायदा भाजपला होतो, असा अकोल्याचा राजकीय इतिहास आहे. यंदा देखील ही लढत तिरंगी होत असल्याने काँग्रेसचे उमेदवार अभय पाटील यांचा RSS शी असलेला संबंध बाहेर काढत वंचितने त्यांच्या विरोधात रान उठवलं आहे. एकीकडे संजय धोत्रे गेली 4 टर्म खासदार असल्याने त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी आहे. त्यामुळे त्यांचे सुपुत्र जरी मैदानात असले तरी लोक नाराजी व्यक्त करत आहे. यंदा काँग्रेस किंवा Prakash Ambedkar यांच्यापैकी एकाचाच उमेदवार मैदानात असतात तर थेट भाजप विरुद्ध तो उमेदवार अशी लढत झाली असती, असा स्वर अकोल्यात उमटताना दिसत आहे. थोडक्यात Prakash Ambedkar यांच्या उमेदवारीमुळे काँग्रेसच्या अभय पाटलांची किंवा काँग्रेसच्या उमेदवारामुळे Prakash Ambedkar यांची संधी यंदा देखील चुकू शकते अशा चर्चा सुरू आहेत. Prakash Ambedkar नेहमीप्रमाणे किंगमेकर ठरतील का अशी चर्चा इथे चालू आहे. पुढचे आहेत दिनेश बुब. अमरावतीत यंदा नवनीत राणा यांचा पत्ता कट होणार, त्यांच्या जात प्रमाणपत्राचं काय होणार हे सगळे मुद्दे राज्यभर गाजत असताना राणांनी भाजपाच्या कमळ चिन्हावर उमेदवारी मिळवली. मागील 5 वर्षात झालेल्या विकासाच्या मुद्द्यावर लोक त्यांना प्रश्न विचारत असताना राणाकडून ही निवडणूक राम मंदिराच्या मुद्द्यावर लढवली जात आहे. दुसरीकडे त्यांच्या विरोधात काँग्रेसचे बळवंत वानखेडे मैदानात उतरलेत. महायुतीत असून देखील नवनीत राणांचे कट्टर विरोधक बच्चू कडू यांनी या निवडणुकीत जास्त रंगत आणली.
महायुतीत असलो तरी राणांसोबत नसणार हे त्यांनी स्पष्ट करत त्यांनी प्रहारकडून दिनेश बुब या जुन्या शिवसैनिकाला मैदानात उतरवलंय. दिनेश बुब यांच्या एंट्रीने नवनीत राणा यांच्या मतामध्ये विभागणी होईल असं सांगण्यात येत आहे. दिनेश बुब हे पूर्वीचे शिवसैनिक असल्याने त्यांच्याकडे हिंदुत्ववादी चेहरा म्हणून त्यांची ओळख आहे. रक्तदान आणि रुग्णांना मदत कार्य अशा माध्यमातून त्यांची समाजसेवक म्हणून देखील ओळख आहे. त्यामुळे सध्या नवनीत राणांना पराभूत करण्यासाठी अमरावती दिनेश बुब हा फॅक्टर महत्वाचा ठरेल असं सांगितलं जात आहे. एकीकडे काँग्रेसचे वानखेडे सध्या दलित आणि मुस्लिम मतांची गोळाबेरीज करण्यात व्यस्त आहे, दुसरीकडे बुब यांच्याकडे हिंदुत्ववादी मतं जाऊ शकतात, त्यामुळे खरी लढत ही बळवंत वानखेडे विरुद्ध दिनेश बुब अशी आहे अशा चर्चा सुरू आहे. पाचवं नाव आहे हातकलंगलेमधून राजू शेट्टी यांचं. सुरुवातीला दुरंगी वाटणारी हातकलंगलेची लढाई आता चौरंगी होत आहे. महायुतीकडून शिंदेचे धैर्यशील माने आणि मवियाकडून सत्यजित पाटील, स्वाभिमानीकडून राजू शेट्टी, वंचित बहुजन आघाडीकडून DC Patil हे मैदानात आहे. या मतदारसंघात जैन, मराठा आणि दलित मतांमध्ये मत विभागणी होणार हे स्पष्ट आहे. मात्र जास्तीचे उमेदवार रिंगणात असल्याने त्याचा फायदा राजू शेट्टींना होऊ शकतो अशा चर्चा सुरू आहेत. खरं तर 2024च्या लोकसभेसाठी यावेळी राजू शेट्टी यांनी मविआ महाविकास आघाडी अंतर्गत शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती, पण ठाकरे गटाकडून मशाल चिन्हावर निवडणूक लढवण्याची अट घातली. ती अट स्वीकारली तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची चळवळ वाऱ्यावर सोडून द्यावी लागेल असा विचार करून शेट्टींनी हा प्रस्ताव नाकारला. परिणामी शेट्टींनी यावेळी एकला चलो रे ची वाटचाल सुरू केली आहे. गेल्या काही वर्षांमध्ये राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांसाठी पुन्हा सुरू केलेलं आंदोलन आणि महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या गटातटाच्या राड्यात वेगळा पर्याय लोकांसमोर ठेवण्यासाठी चालवलेले प्रयत्न याचा त्यांना फायदा होऊ शकतो असं सांगितलं जाते. दुसरीकडे काही दिवसांपूर्वी राजू शेट्टींना पाठिंबा देण्याची भाषा करणारे जयंत पाटील हे सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारासाठी मतांची गोळाबेरीज करताना दिसून येत आहे. आमदारांच्या गुप्त बैठका घेत आहे. त्यामुळे इथे मशाल विरुद्ध धनुष्यबाणाऐवजी राजू शेट्टी विरुद्ध ठाकरेंचे सत्यजित पाटील अशीच लढाईची जास्त चर्चा होत आहे. थोडक्यात vishal patil यांच्यापासून राजू शेट्टी यांच्यापर्यंत महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांना घाम फोडलाय एवढं नक्की. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी DC Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.